मुंब्रा इस्लाम धर्माचे संस्थापक मोहम्मद पैगंबर यांनी मानवता, बंधुता आणि शांततेचा संदेश दिला आहे. या संदेशांचा मानवी जीवनात अवलंब व्हावा, या सदहेतूने ईद-ए-मिलाद-उन-नबी निमित्त विद्यार्थी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या राष्ट्रीय कार्याध्यक्षा मर्जिया शानू पठाण यांच्या पुढाकारातून मानवी साखळीचं आयोजन करण्यात आलं होतं. भर पावसामध्ये या मानवी साखळीसाठी शेकडो नागरिक रस्त्यावर उतरले होते. मोहम्मद पैगंबर यांनी मानवी मूल्य, शांतता आणि मानवतेचा संदेश दिला होता. मात्र सध्या जगात अशांतता निर्माण झाली आहे. जगात जे सुरू आहे ते थांबावं आणि लहान मुलांमध्ये मानवतेची शिकवण रुजवावी, या सदहेतूने अश्रफ शानू पठाण आणि मर्जिया शानू पठाण यांनी या मानवी साखळीचं आयोजन केलं होतं. वृद्धांचा आदर करणे म्हणजे अल्लाहचा आदर करण्यासारखा आहे. तुमच्यापैकी सर्वात उदार तो आहे जो त्याने शिकवलेल्या गोष्टी लोकांमध्ये पसरवतो. अल्लाहच्या नजरेत महिला पुरुषांपेक्षा जास्त प्रिय आहे आणि जो पुरुष आपल्या महरम महिलांना आनंद देईल त्याला अल्लाह खूप बक्षीस देईल. खोटे बोलणे तुमच्या उपजीविकेवरती नकारात्मक परिणाम करेल, या संदेशांचे फलक हातात घेऊन शेकडो अबालवृद्ध, महिला, तरुण दारुल फलाह मस्जिदीसमोर मानवी साखळींमध्ये सहभागी झाले होते.